Girna Varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबारमध्ये गावित रघुवंशी आमनेसामने, महायुतीत कलह चव्हाट्यावर. आगामी स्थानिक स्वर स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मा महायुतीतील अंतर्गत वाद उफाळून आला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवणार असा इशारा दिला. गावित म्हणाले, माझ्या टार्गेटवर दोन जण आहेत. आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमशा पाडवी यांना खूप मस्ती आली, ती आता जिरवलीच पाहिजे. त्यांनी आरोप केला की आमशा पाडवी यांच्या नावावर बारा प्लॉट आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर चार बंगले असूनही त्यांनी कुटुंबियांना प्रधानमंत्री आवास योजना व शबरी घरकुल योजनेचा लाभ घेतला. हे प्र- प्रकरण गंभीर आहे. तसेच युतीत राहूनही आमदार सतत विरोधात वागत आहेत. आता मी त्यांना सोडणार नाही असाही इशारा दिला आहे. दरम्यान यांनी आरोपांना प्रत्युत्तर देताना शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावितांवर पलटवार केला. आमदार काय मस्ती जिरवणार, त्यांची मस्ती तर साक्षात परमेश्वरानेच जिरवली असा त्यांनी टोला लगावला. रघुवंशींनी आरोप केला की आदिवासी खात्याचे मंत्री असताना गावित यांनी भ्रष्टाचार करून भाजपाचे नुकसान केले, त्यामुळेच त्यांना मंत्रिपदावरून डच्चू मिळाला. रघुवंशी म्हणाले की गावित यांनी महायुतीला तिता तिलांजली देत काँग्रेसचे पाच सदस्य फोडून जिल्हा परिषदेत सत्ता हस्तगत केली आणि आपल्या मुलीला अध्यक्ष केले. याचा राग जनतेने लोकसभा निवडणुकीत काढला व हिना गावित पराभूत झाल्या. दोन हजार चारमध्ये वेगवेगळ्या पक्षात असूनही मी आघाडी धर्म पाळून त्यांचे काम केले, पण त्यांना कोणावरच विश्वास नाही. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर कब्जा मिळवण्यासाठी ते असे वक्तव्य करतात असा आरोपही त्यांनी केला. या आरोप प्रत्यारोपामुळे महायुतीतील तणाव अधिकच वाढला असून स्थानिक स्वराज्य ख- राजकारणात खळबळ माजली आहे. Girna Varta वृत्तसंकलन प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
नाही आपण लढूला झाला, आमने सामने लढिल्या काय फातडे नाही पूछता तो पूछता नाही तक्रार केता. मैंने माहीत ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेन जा था एक चंद्यो आणि बीरो अंशो तुम्हाला टार्गेट आहे. तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माहीत ठरवू दिला आहे. तुम्हाला काय नाही काय ते बी ऐकेणार भाई तो थोडा वाचायला देऊ. आणि आणि खूप विचार केलो तेव्हा काकू केडल गोग्या ना काय केता ना एक त्याने एकलो जातो रविवार હતો एकलो जातो मुंबई में. आणि फोन सालो जास्ती मस्ती केला टेके आपण या मस्ती जरूर आहे मना कोण एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा कार्यकर एपो पीए लोकोन हादेवा आणि त्या मा कोण की तयार के सादा लक्ष द्या या दान झाया को ती मैं इन थोडा भी दिया या भी दे दिलो या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माहिती लक्षवेधी टाकली नीटू दाखवी देऊ नये त्या नावाचे बारा पोंगे आहे. काय?
आहे एकूण रेशनिंग कार्ड आहे चौदा घर. त्या आमच्या नावा पे बारा पोंगे आहे. त्या थेई नावा चार पोंगे आहे, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो वरी तो पोंगे आपो पोंगे जाता. आणि त्या त्या थेई नावा के पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता. त्या बीरी थे आहे ती तीन पोंगे आहे, ती शबरीने पोंगो लेता. आणि बीरी थे आहे बीरी थे आणि पौर आहे ने त्या नावात बी तीन पोंगे आहे आणि त्या बी पंतप्रधान आवास ने पोंगे लेते हैं. बिना तक्रार के तुम्हारे तुम्हारी तक्रार की देता हमें बिना तक्रार आखी दियो आम्ही तुम्हाला एक बोट आखी दियो. तुम्हा त्या बद्दल काय करूला की नाही करूला तर ठरवू दा. पण माई बेन नावाने देणे त्या बेने मान त्या सुरवी गी.